आद्यप्रिय जननी देवाची. परमपावन हनुमंतरायाच्या दरबारात आपण आपल्या वार्षिक उत्सवामध्ये ज्ञानेश्वरीच्या पारायणामध्ये उपस्थित आहोत. अनंत जन्माची पुण्याई लागते तेव्हा ज्ञानेश्वरी उघडायची कृती होते. कितीतरी जन्माची पुण्याई लागते जेव्हा ज्ञानेश्वरी वाचन जीवनाला करत. कारण जे फक्त शब्द नाही, गीतेच्या संबंधानं ज्ञानोबाराची ओवी, साचचे बोलाचे नवे शास्त्र, तरी संसार जिनिते शस्त्र, आत्मा अवतरविती मंत्र अक्षरी. ज्ञानेश्वरी शास्त्र आहे, ज्ञानेश्वरी शस्त्र आहे, ज्ञानेश्वरी मंत्र आहे. शास्त्र काय करतं? अज्ञात गोष्टीचं ज्ञापन करून देतं, त्याला शास्त्र म्हणतात. अज्ञात गोष्टीचं जे ज्ञापन करून देतं. ज्ञानेश्वरी आपल्याला ज्या गोष्टी माहीत नाही अशा गोष्टीचं ज्ञान करून देते. ज्ञानेश्वरी आम्हाला रसायनशास्त्र शिकवते, ज्ञानेश्वरी आम्हाला जीवशास्त्र शिकवते. आता ज्ञानेश्वरी काय शिकवत नाही, काय सांगू नका, सगळं शिकवते. स्वयंपाक कसा करायचा हे सुद्धा ज्ञानेश्वरी शिकवते. फक्त त्या नजरेनं ज्ञानेश्वरी वाचावी लागते. शास्त्र अभ्यास कसा करायचा असतो, समाजात राहायचं कसं असतं, समाजात विकृती कशा आहेत, समाजाची संस्कृती काय आहे, मुलगी कोण्या घरी दिली पाहिजे, कोण्या घरी न दिली पाहिजे, सून कशी असली पाहिजे, सासू कशी असली पाहिजे, या व्यवहारातल्या गोष्टीपासून तर आत्म्याचं ज्ञान करेपर्यंत ज्ञान देणारा ग्रंथ म्हणजे शास्त्र. हे शस्त्र, शस्त्र कधी छेदन करत असत. ज्ञानेश्वरी कोणाचं छेदन करते? तर सगळ्यात मोठा आपल्या पाठीमागं लागलेला संसार नावाचा वृक्ष आहे. असंग शस्त्रेनं दृढेन छित्त्वा, त्याच्यातून मोकळं करण्याची कृती ज्ञानेश्वरी देते. आणि ज्ञानेश्वरी मंत्ररूप आहे. ज्ञानेश्वरी मंत्ररूप कशी आहे? आता प्रसंग आहे म्हणून सांगतो, ज्यांना वाटतं की आपल्या घरात कधीच बाहेर वासा होऊ नये, त्याच्या ज्ञानेश्वरीची ओवी आहे त्याच्याकरता. ती ओवी जर रोज 108 वेळा वाचली तर या अशा बाहेर वासा या गोष्टी काही होत नाही. अशी मंत्र ज्ञानेश्वरीत आहे. ते मी आता सांगितले असते पण त्याची फी वेगळी. तरी सांगून टाकतो, ऐका. ज्यांना झोप येत नाही त्यांनी कोणती ओवी म्हणायची, ज्यांना बाहेर वासाचं वाटतं आपल्या घरात काही त्रास वाटतो त्याने कोणती ओवी म्हणायची, या सगळे मंत्र ज्ञानेश्वरीत आहे. 11व्या अध्यायामध्ये 550-55 दरम्यान ओव्या करा. 11वा अध्याय.
नंबर काढ, नंबर नाही. हा, ओवी क्रमांक 505, माफ करा, ओवी क्रमांक 505 आहे. श्लोक आहे 36वा 11व्या अध्यायातला. 36व्या श्लोकावर 505 क्रमांकाची ओवी आहे. हा ओवी आहे. पय त्रिभुवनीची या राक्षसा महाभयतु ऋषिकेशा म्हणून पळता ते दाही दिशा पहिलीकडे. या ओवीचं रोज 108 जर वेळा आपण म्हटलं तर जीवनात कोणताच त्रास होत नाही. अजून खूप मंत्र आहेत, मी तुम्हाला नमुन्याखातर ही ओवी सांगितली. अजून आहे 17व्याचे स्तन्यदेसी अनहाताचा हल्लरोगाशी समाधी बोधे निजवशी बुझावणी. या ओवीचा जप केला तर कोणाला किती निद्रानाश असू द्या त्याला वेळेवर झोप लागते. अशी ज्ञानेश्वरी मंत्र रूप आहे. अशी जे शास्त्र आहे, असं जे शस्त्र आहे, असे जे मंत्र आहे ते वाचण्याचं भाग्य तुम्हाला प्राप्त झालं. वाचिल जो कोणी जनी त्याशी लोटांगणी तुम्ही दशरथी कोण आहे. मी तुम्हाला सगळ्यांना नमस्कार करतो आणि एकच सांगतो, आणि ग्रंथ उपजीवी ज्ञानेश्वरी आपलं जीवन झालं पाहिजे. माता माऊलींची संख्या भरपूर आहे, तरुणांची संख्या ज्ञानेश्वरी वाचायला आहे. एक समाधानाची बाजू मला लाभलेली. एक महिला सांगतो आणि मी थांबतो. नेवासा तालुक्यात एक खरड पाटील नावाचे आमचे पाटील आहेत. त्या घरातील बाई आहे, म्हणजे त्यांची मंडळी आहे खरड पाटलांच्या. त्या बाईने 1100 पारायणे केली. किती किती? 1100 पारायण. कदाचित तुम्ही कुजबूज करता, रिकाम टेकडी असेल, मुळीच घरातली सगळी कामं करून ती 3 दिवसाला एक पारायण केलं. ती नवऱ्याला म्हटली, मला माहेराला पाठवू नका, कोणाच्या लग्नाला नेऊ नका, फक्त वर्षातून 10 दिवस मला आळंदीला घेऊन जातात. ती वर्षातून 10 दिवस आळंदीला येतात आणि 10 दिवसात 10 पारायण करतात. एका दिवसामध्ये ती बाई अख्खं ज्ञानेश्वरीचं पारायण करते. सकाळी 4ला बसलं तर दुपारी 3 वाजेपर्यंत ज्ञानेश्वरी वाचूनच ती बाई होती. एवढी ज्ञानेश्वरीची सेवा करणारे महात्मे. आळंदीत तर एक महात्मा असा आहे, आमचे पितांबर बुवा, ते गाथा आणि ज्ञानेश्वरी दोन्ही ग्रंथ एका दिवसात वाचून काढतात.
सकाळी 4 ते रात्री 2 पर्यंत एकदा मांडी घातली की मांडी न मोडता ते दोन्ही ग्रंथ वाचतात. एवढी ज्ञानेश्वरीची सेवा करणारी मंडळी आहे. सोलापूरमध्ये एक माता माऊली, तिला ज्ञानेश्वरीचं कसं पारायण केलं सांगू? ही ओवी लिहिते, पाटावर मांडते. जसं तुम्ही गणपतीचं पूजन करता तसं त्या ओवीचं पूजन करायचं, ती ओवी विसर्जित करायची. असं तिला ज्ञानेश्वरीचं पारायण केलं. आणि ऐकलं का, हे जे मी तुम्हाला मंत्र सांगितले, असे ज्ञानेश्वरीचे अनुष्ठान करून करून त्यांना जे साक्षात्कार झाले, त्यांनी मला जे मंत्र सांगितले त्यातले 2 मंत्र आज मी तुम्हाला सांगितलेले. म्हणून संसार तर आहेच, तुम्हाला काम आहेतच. तुम्ही 7 दिवस जसा वेळ काढला, रोज एवढा वेळ नका काढू, पण दिवसातून 10 मिनिटं, अर्धा तास, 15 मिनिट, जेवढा वेळ मिळेल तेवढा वेळ आपण ज्ञानेश्वरीची सेवा करावी. असा गोड संकल्प करूनच या ज्ञानेश्वरीचा समारोप करावा अशी सर्वांना विनंती करतो. आदरणीय कृष्णा महाराज तुम्हाला गोड असं नेतृत्व करतायत, त्यांच्या चरणारविंदी नमस्कार करतो. तुम्ही मला तुमच्या वाचनातला वेळ 2 मिनिटाचा दिला त्याबद्दल आभार मानून रामकृष्ण. पुंडलिक वरदा.